तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे मतिमंदत्व म्हणजे बुद्धीचा मंदपणा. इंग्लिशमध्ये याला म्हणतात मेंटल रिटार्डेशन. एकूण लोकसंख्येत दोन ते तीन टक्के मेंटल रिटार्डेशन आपल्याला दिसून येतं. बुद्धीचा मंदपणा म्हणजे काय, तर अठरा वर्षाआधी बुद्धीची वाढ खुंटली, मंदावली तर त्याला मतिमंदत्व म्हणतात. बुद्धी म्हणजे काय? वैचारिक निर्णय घेणे, नियोजन करणे ही क्षमता. पण ही क्षमता जर कमी असेल तर त्याला मतिमंदत्व किंवा मेंटल रिटार्डेशन असं म्हणतात. आता मेंटल रिटार्डेशन कळण्यासाठी म्हणून वैद्यकीय मोजमाप अत्यंत आवश्यक आहे, कारण काही लक्षणे स्पष्ट दिसतात तर काहीमध्ये नाही आणि त्यावेळेला मानसिक व शारीरिक चाचण्या आवश्यक असतात. आणि वयाची तुलना अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणजे विशिष्ट वयामध्ये किती मेंदूची वाढ झाली ते बघणं आवश्यक असतं. आणि त्यासोबतच बुद्ध्यांक किंवा I Q मोजणं हे महत्त्वाचं ठरतं. सरासरी I Q शंभर किंवा एकशे दहापर्यंत असतं. सत्तरच्या खाली जर I Q असेल तर त्याला मतिमंद असं म्हणतात. आकडेवारी बघितली तर आपल्याला सांगता येईल की नव्वद ते एकशे दहा जर I Q असेल तर त्याला ॲव्हरेज I Q किंवा नॉर्मल म्हण म्हणतात. सत्तर ते नव्वद I Q जर असेल तर त्याला बॉर्डरलाईन I Q म्हणतात. पन्नास ते एकोणसत्तर I Q जर असेल तर मुले मंद असली तरी शिकविण्यास योग्य अशी मानल्या जातात. आता मतिमंदत्वाच्या चार पातळ्या आहेत आय क्यूनुसार. सौम्य किंवा माइल्ड म्हणजे काय? पन्नास ते एकोणसत्तरपर्यंत I Q. मध्यम मतिमंदत्व म्हणजे पस्तीस ते एकोणपन्नास I Q. तीव्र म्हणजे वीस ते चौतीस असा I Q. आणि अतितीव्र किंवा प्रफाउंड मेंटल रिटार्डेशन म्हणजे I Q वीसच्या खाली असतो. सत्तरच्या खाली जर I Q असेल तर मतिमंदत्वाचा किंवा अपंगत्वाचा दाखला मिळतो. आता बुद्ध्यांक आणि I Q हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पंचवीस ते एकोणपन्नास I Q जर असेल तर त्या मुलामुलींचं विशिष्ट ट्रेनिंग करता येतं. वीसच्या खाली जर I Q असेल तर विशेष देखरेख आवश्यक असते. अशा मुलांच्या गरजा स्पेशल असतात, त्यांना स्पेशल चाइल्ड म्हणतात. आणि अशा मुलांना विशेष शिक्षण म्हणजे स्पेशल एज्युकेशन देणं आवश्यक असतं. आता आपण बघूया मतिमंदत्वाची कारणे काय असतात.
एक महत्त्वाचं कारण आहे अनुवंशिकता. कुटुंबात एकापेक्षा जास्त व्यक्ती मतिमंद असले तर अनुवंशिकतेचा संभव असू शकतो. गुणसूत्र विकार असू शकतात. जवळच्या नात्यात जर लग्न झालं तर मतिमंदत्व येऊ शकतं. गर्भावस्थेत, प्रसूतीवेळी किंवा जन्मानंतर जर मेंदूला इजा झाली तरीसुद्धा मतिमंदत्व येऊ शकतं. दुसरं कारण म्हणजे पस्तीस वर्षानंतर मातृत्व. विशेषतः त्यावेळेला डाऊन सिंड्रोमचा धोका चारशे पटीने जास्त असतो. नंतर कारण म्हणजे गरोदर बाईचा आहार. आहारामध्ये जर फोलेटची कमी असेल, तीव्र रक्तक्षय किंवा एनिमिया असेल तर मतिमंदत्वाचा धोका असतो. आहारामध्ये प्रोटीन्सची कमी, आयोडीनची कमी असेल किंवा आईचं कुपोषण असेल तरीसुद्धा मतिमंदत्वाचा धोका हा असतो. अजून काय कारणं असतात? गरोदरपणामध्ये आई जर मादक द्रव्य सेवन करत असेल, मद्यपान करत असेल, धूम्रपान करत असेल तर बाळामध्ये मतिमंदत्व येऊ शकतं. अजून कारणं, गर्भावस्थेत जंतू संसर्ग, उदाहरणार्थ सिफिलिस, हर्पिस, रुबेला या प्रकारचे जंतुदोष जर झाले आईला तर मुलांमध्ये मतिमंदत्व येऊ शकतं. तसंच गरोदर बाईला जर कावीळ झाला, मधुमेह असेल, उच्च रक्तदाब असेल तर त्या बाळाला सुद्धा मतिमंदत्व येण्याची शक्यता जास्त असते. अजून काय कारणं असतात? आईचा रक्तगट जर आर एच निगेटिव्ह असेल व वडील जर आर एच पॉझिटिव्ह असेल तर होणाऱ्या बाळामध्ये मतिमंदत्वाचा धोका हा वाढतो. तसंच गरोदरपणामध्ये काही औषधं जर आईने घेतली असेल तर गर्भाच्या मेंदूवर परिणाम होतो. आणि लक्षात घ्या, गर्भावस्थेत चौथ्या आठवड्यापासून बाळाच्या मेंदूचा विकास व्हायला लागतो आणि त्यामुळे औषधांचा दुष्परिणाम हा त्या बाळावरती होऊ शकतो. अजून काय कारणं आहेत? मूल नको म्हणून काही बाया औषधं घेतात पण गर्भपात होत नाही, त्यामध्ये मतिमंदत्वाचा धोका बाळाला होऊ शकतो. प्रसूतीपूर्व तीव्र रक्तस्राव, त्यामध्ये पण मतिमंदत्वाचा धोका असतो. कमी वयात लग्न, कमी वजनाचे मूल किंवा अपुऱ्या दिवसाचे मूल यामध्ये सुद्धा मतिमंदत्वाचा धोका हा मोठा असतो. बाळंतपणामध्ये काय कारणं असतात? अडलेलं बाळंतपण किंवा जास्त वेळ लागल्याने गुदमरलेलं बाळंतपण, ज्याला आम्ही बर्थ ॲस्फिक्सिया म्हणतो, त्याच्यामध्ये मतिमंदत्वाचा धोका फार असतो.
अपुऱ्या दिवसाचं बाळंतपण जर झालं तर त्याच्यामध्ये सुद्धा बाळाला मतिमंदत्व येण्याचा धोका असतो. बाळंतपणात अतिरक्तस्राव असेल, बाळाच्या गळ्याभोवती नाळेचा वेढा असेल किंवा फॉर्सेप्स डिलिव्हरी किंवा व्हॅक्यूम डिलिव्हरी जर झाली असेल तर गर्भाच्या डोक्याला इजा होण्याची शक्यता असते आणि मतिमंदत्वाचं प्रमाण वाढतं. बाळाला प्राणवायूचा व रक्ताचा कमी पुरवठा हे सुद्धा मतिमंदत्वाचं एक महत्त्वाचं कारण आहे. मतिमंदत्वाची इतर कारणं आपण बघूया. बाळ जन्मल्यानंतर काय कारणं असू शकतात? तर बाळाला कुपोषण, बाळाला मेंदूज्वर किंवा मेनिंजायटिस, मेंदू आवरण दाह म्हणजे एनकेफेलायटिस, बाळाला कावीळ, बाळाला फिट्स व उपचार न घेणे ही सुद्धा मतिमंदत्वाची कारणे असू शकतात. बाळ जन्मल्यानंतर गुदमरलेलं बाळ असेल आणि उशिरा रडलं असेल किंवा रडलंच नसेल तर त्या बाळाला मतिमंदत्व येण्याचा धोका असतो. बाळंतपणाच्या वेळेला जर मेंदूला मार लागला असेल तर त्यामध्ये पण मतिमंदत्वाचा धोका असतो. गोवर झालं, कधी कधी जन्मताच मेंदूतील संरचनेत दोष असतो, अशा वेळेला सुद्धा मतिमंदत्वाचा धोका असतो. आपण आता बघूया मतिमंदत्वाची लक्षणे काय असतात. लक्षणं मुख्यतः अशी दिसतात की शरीर वाढलं तरी मानसिक वाढ ही कमी असते आणि त्यामुळे आकलन, संवाद कौशल्य, भाषा, वाचा, एकाग्रता, समज, लिहिणे, वाचणे या सर्व गोष्टी कमी प्रमाणात होतात. त्या नीट बाळाला करता येत नाही. इतर लक्षण काय आहे? कधी कधी शरीरातले स्नायू कडक होऊन खुंटलेला शारीरिक विकास मुलांमध्ये दिसून येतो. वयाप्रमाणे मुलांना नीट बोलता येत नाही, चालता येत नाही, त्यांची समज कमी असते कारण शरीराचा नीट विकास झालेला नसतो. अशी मुले मग शिक्षणात मागे असतात, अभ्यासात त्यांना लक्ष लागत नाही. अजून मतिमंदत्वाची काय लक्षणे असतात? एकतर अपंगत्व येऊ शकतं, फिट्स किंवा आकडी येऊ शकतात, कमी ऐकायला येणं किंवा बहिरेपणा असू शकतो, दृष्टीदोष असू शकतात. मतिमंदत्व जर असेल तर काय उपाय किंवा उपचार करावेत? पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतिमंदांचा विवाह करू नये. नंतर लैंगिक भावनांचा उद्रेक व लैंगिक शोषण न होण्यासाठी समुपदेशन घरात व शाळेत अत्यंत आवश्यक आहे. मतिमंदत्वावरती औषधं उपलब्ध नाहीत आणि त्यामुळे पालकांनी हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. अजून कार्यक्षमतेनुसार मुलांना शिक्षण द्यावे. मुलांना आवडेल जमेल ते शिकवावं. रोजची कामं, आंघोळ, साबण लावणे खेळ म्हणून शिकवावं. इतर लोकांशी जुळवून घेणं शिकवावं, ते अतिशय महत्त्वाचं असतं.
मतिमंदत्वाविषयी एक गोष्ट महत्त्वाची आहे की ह्या मुलांना कुठल्याही समारंभामध्ये आवर्जून बोलवावे. त्यांच्यात बुद्धीचा कमीपणा असतो, माणुसकीचा नाही. मतिमंद मुलांच्या पालकांच्या उत्पन्न करात सवलती आहेत. या मुलांना रेल्वे, बस प्रवासात सवलती आहेत आणि सर्व पालकांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. पालकांचं प्रशिक्षण आणि समुपदेशन जसं आवश्यक आहे मी म्हटलं, तर शिक्षणाचं काय? तर सत्तर ते नव्याण्णव I Q असेल तर सर्वसाधारण शाळेत शिक्षण द्यायला हरकत नाही. पन्नास ते एकोणसत्तर जर I Q असेल तर वेगळ्या शाळा असतात व वेगळे प्रशिक्षित शिक्षक असतात. छत्तीस ते एकोणपन्नास I Q असेल तर मर्यादित प्रशिक्षण देणं जमू शकतं. पस्तीस ते वीस I Q जर असेल तर परत मर्यादित प्रशिक्षण देता येऊ शकतं. पण वीसपेक्षा कमी I Q जर असेल तर ही मुलं परावलंबी असतात. आता मतिमंदत्वाचा प्रतिबंध आपल्याला करता येऊ शकतो का? काही गोष्टी निश्चित करता येऊ शकतील. उदाहरणार्थ, जवळच्या नात्यामध्ये लग्न नको. पस्तीस ते चाळीस वर्षानंतर गर्भधारणा टाळा. गर्भ जर नको असेल तर आपल्या मनाने औषधं न घेता तज्ज्ञ डॉक्टरकडून उपचार करून घ्यायला पाहिजे. गरोदरपणी आईचा चांगला आहार असायला पाहिजे आणि आईने फोलिक ॲसिडच्या गोळ्या खायला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे गरोदरपणात डॉक्टरी सल्ल्याशिवाय औषधी नको. गरोदरपणात मद्यपान, धूम्रपान, ड्रग्ज, तंबाखू टाळायला पाहिजे. गुप्तरोगांचा इलाज करायला पाहिजे. पहिल्या तिमाहीत रुबेला, मम्स असेल तर गर्भपात हा आवश्यक असतो. बाळंतपण दवाखान्यात प्रशिक्षित डॉक्टरकडूनच करवायला पाहिजे. गुदमरलेल्या बाळाचा ताबडतोब इलाज व्हायला पाहिजे. आर एच निगेटिव्ह आईला आर एच पॉझिटिव्ह बाळ झाल्यास पहिल्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात अँटी डी इंजेक्शन द्यायला पाहिजे. मुलींना एम एम आर व्हॅक्सिन द्यायला हवं. अजून प्रतिबंधक उपाय काय करू शकतो आपण? मेंदू दाह, मेंदू आवरण दाह, फिट्सच्या मुलांचा तज्ज्ञांकडून उपचार आवश्यक आहे. आधी जर व्यंग बाळ असेल तर पालकांचं जेनेटिक काउन्सिलिंग व जेनेटिक डायग्नोसिस आवश्यक आहे, म्हणजे अनुवंशिक सल्ला व निदान आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण मतिमंदत्वाच्या बाबतीतली माहिती घेतली. याविषयी तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कृपया तुम्ही कॉमेंट्समध्ये टाका, म्हणजे मला तुमच्या प्रश्नांची नीट उत्तरं देता येतील. धन्यवाद. नमस्कार.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.